ठीक आहे मग.
त्याच्यातला एक एक्सपायरी झाला, दोन एक्सपायर किती झाले आणि
आज रोजी साधारण दोन वाजेच्या सुमारास रेणुका टेकडीजवळ नानासाहेब नगरच्या बाजूला वाशिमचा जो नवीन बायपास सुरू करण्यात आलेला आहे, त्या बायपासवरती आज दोन कार ह्या भरधाव वेगाने अमोरासमोर एकमेकाला भिडल्या आणि त्यामध्ये दोन्ही कारमधील तीन आणि तीन असे एकूण सहा इसमांचा मृत्यू झालेला आहे. इतर जे काही जखमी आहेत तीन ते चार लोक हे जे एम सी येथे तसेच खाजगी रुग्णालयामध्ये औषधोपचार घेत आहेत. धडकच इतक्या जोरात होती की दोन्ही वाहनांचं जर आपण प्रत्यक्ष जर पाहणी केली तर त्यावरून आपल्याला धडकेचा अंदाज येतोय. उन्हाची वेळ आणि वाहनावरचं नियंत्रण सुटणं हा या अपघाताला मुख्य कारण ठरलेला आहे. वाहन चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने हा अपघात घडलेला आहे.